नमस्कार, आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्या अंगावर जे घेतलेलं असतं ते पांघरूण हे व्यवस्थित का ठेवावं. काय होतं, बऱ्याच वेळा आपण सकाळी उठतो व बाथरूममध्ये जातो व त्यावेळी आपण असा आळस करतो आणि आपलं जे अंगावर घेतलेलं असेल पांघरूण ते तसंच पडलेलं असतं, ते आपण व्यवस्थितपणे ठेवत नाही. यामुळे काय होतं की बेडरूमवर शुक्रग्रहाचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही ज्यावेळी बेडरूम हे सकाळी उठल्या उठल्या नीटनेटकं करत नाही तर याचा तुमच्या आयुष्यावर मोठा विपरीत परिणाम होताना दिसतो. कारण शुक्रग्रह हा तुम्हाला संपत्ती देणार आहे, सर्व प्रकारची सुख देणार आहे, तुम्हाला लक्झरी लाईफ देणार आहे. परंतु तुम्ही जर का बेडरूम हे व्यवस्थित ठेवत नसाल, बेडरूममध्ये असलेलं अंथरूण हे दिवस दिवसभर तसंच पडलेलं असेल, तुमचे बेडशीट्स असेल बेडवरचं ते व्यवस्थित नसेल आणि असाच तुमचा सगळा सर्व दिवस जात असेल तर नक्कीच तुम्ही तुमचा शुक्रग्रह अशुभ करत आहे व त्यामुळे तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम हे नक्कीच येणार. शुक्रग्रह हा आर्थिक स्थितीबरोबर वैवाहिक सौख्यासाठी पण कारणीभूत असतो. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी बेडरूम हे व्यवस्थित ठेवत नाही त्यावेळी तुमच्या वैवाहिक आयुष्यावर विपरीत परिणाम होताना दिसतो. यामध्ये काय होतं की जर का तुम्ही हे बेडरूम टायडी नीट क्लीन ठेवत नसाल तर काही दिवसातच पतीपत्नीमध्ये मतभेद व्हायला सुरुवात होते आणि हे जर का तुम्ही कंटिन्यू असंच ठेवलं तर यानंतर मोठी भांडणे होतात व बऱ्याच वेळा असं होतं घटस्फोट होण्याचेही योग येतात. त्यामुळे आपण असंही पाहतो की जिथं टापटीपणा आहे, व्यवस्थितपणा आहे, तिथं लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपलं घर हे व्यवस्थित ठेवलं तरच आपल्या घरात लक्ष्मी येणार आहे व स्थिर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुम्ही पैशाने समृद्ध व्हावा, तुमच्या घरात समृद्धी यावी, तुमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात पैसा यावा, तुम्ही लक्झरी लाईफ जगावं, तर नक्कीच तुम्ही तुमचं बेडरूम हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या जे अंथरूण असेल त्याचं व्यवस्थित घडी घालून हे ठेवलं पाहिजे. याचबरोबर जे बेडवरचं बेडशीट असेल ते व्यवस्थित केलं पाहिजे आणि बेडरूम हे नीटनेटकं ठेवलंच पाहिजे, तरच तुम्हाला शुक्रग्रहाचे हे चांगले आशीर्वाद मिळतील व तुमच्या आयुष्यात समृद्धी येईल.
अशाच छोट्या छोट्या vastu tips तुम्हाला रोजच्या रोज हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील व त्या टिप्स तुम्ही तुमच्या आयुष्यात त्याचा वापर केला तर तुमचे आयुष्य हे चमत्कारिकरित्या बदलेल व तुम्ही समृद्धीकडे जाल. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुम्हाला जर का आमचं ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल, अंकशास्त्र मार्गदर्शन हवे असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.